जय शिवराय मंडळी. सकाळी लवकर पहाटे 5 वाजता उठून आपण आवरून निघालोय आज एका नवीन सफरवर, म्हणजे पन्हाळगडावर. आणि आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहेत पन्हाळा गडापर्यंत जाण्याचा प्रवास. मग जात असताना एका ठिकाणी थांबून चहाचा आस्वाद घेऊन परत तिथून निघालो. पन्हाळा किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात विस्तीर्ण आणि महत्त्वाच्या डोंगरी किल्ल्यांपैकी एक आहे. कोल्हापूर जिल्ह्यात असलेला पन्हाळा समुद्र सपाटीपासून सुमारे 845 मीटर उंचीवर आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये पन्हाळा किल्ला हा केवळ संरक्षणासाठी नव्हे तर लष्करी आणि प्रशासकीय दृष्टिकोनातही अत्यंत महत्त्वाचा होता.
आज तुम्हाला लढावं लागेल स्वतःसाठी, स्वातंत्र्यासाठी. मी तुम्हाला वचन देतो, आज जर राजांना वाचवलं तर या घोडखिंडीच्या दगडा दगडावरती तुमची नावं कायमची कोरली जातील आणि तुम्हाला तुमचा हक्क हक्काने मागता येईल.
पन्हाळा किल्ल्याचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे त्याचं विस्तीर्ण पठार. इतर डोंगरी किल्ल्यांच्या तुलनेत पन्हाळ्यावर मोठ्या प्रमाणात बांधकाम आणि वस्ती शक्य होती.
त्या हक्काचं नाव आहे स्वराज्य.
किल्ल्यावर प्रवेश करताना आपल्याला दिसतात मजबूत दगडी तटबंदी, खोल खंदक आणि बुरुज. शत्रूला थांबवण्यासाठी रचलेली ही संरचना त्या काळातील उत्कृष्ट युद्धनीती दर्शवते. आणि आता आपण आलोय ते ठिकाण आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आणि तारा राणी मासाहेब यांचं राहता राजवाडा. किल्ल्याच्या आत अनेक पाण्याच्या टाक्या आणि तलाव आढळतात. अंधार बावर, कालवण तलाव आणि इतर जलसाठे पावसाचं पाणी साठवून ठेवण्यासाठीची वापरली जात होते. या जलव्यवस्थेमुळे दीर्घकाळचा वेढा सहन करणं शक्य होतं. किल्ल्याच्या परिसरात आल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे पॉईंट बघायला मिळतात. तसंच आपण आता एका वेगळ्या पॉईंटवर चाललोय आणि ते मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय.